जानकर साहेबांनी विचारलं का आत्ताची कितवी सभा आहे, तेव्हा त्यांना सांगितलं शिवस्वराज्य यात्रेच्या 67 सभा झाल्या, अर्ज भरायच्या वेळेच्या 10 ते 12 सभा झाल्या, 5 तारखेपासून सभा सुरू झाल्या, आता मोजणंच सोडून दिले. आता फक्त ध्यास एकच आहे, तो म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा विचार हा मनामनापर्यंत, घराघरापर्यंत पोहोचवायचा आणि महाविकास आघाडीचं सरकार हे महाराष्ट्रात आणायचा हाच एक ध्यास घेऊन पुढे चाललो. आणि सर्वात आधी तुम्हा माळशिरस तालुक्याचं, नात्यापुत्याच्या नगरीतल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करेन, कारण लोकसभा निवडणुकीला तुम्ही जो काही निकाल घेतलात, लोकसभा निवडणुकीला निकाल घेत असताना तुम्ही खासदार म्हणून फक्त धैर्यशील भैयांना पाठवलं नाही, तुम्ही ठाण्या वाघ पाठवलाय संसदेत आणि तुम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा हा विचार उचलून धरला. कारण या लोकसभा निवडणुकीच्या वेळी जी परिस्थिती होती, ही परिस्थिती अशी होती की पक्ष गेला, चिन्ह गेलं. जेव्हा सुप्रियाताई, मी, साहेब आम्ही चर्चा करायचो तेव्हा असं वाटायचं कोणतं चिन्ह येणार माहीत नव्हतं, लढायचं का नाही ते कळत नव्हतं. आणि त्यावेळी पवार साहेबांनी सांगितलं, महाराष्ट्राची संस्कृती आहे, महाराष्ट्र शस्त्र टाकून पळत नाही, महाराष्ट्र हा लढतो. आणि जेव्हा पवार साहेबांनी लढण्याचा विचार घेतला तेव्हा भारतीय जनता पक्षाचे भले भले नेते म्हणत होते, कोण लढणार पवार साहेबांबरोबर, कोण उभं राहणार पवार साहेबांबरोबर. आणि तेव्हा सोलापूर जिल्ह्याचा ठाण्या वाघ हा पवार साहेबांबरोबर उभा राहिला. विजयदादांनी निर्णय घेतला आणि बघता बघता जिल्ह्याचं वातावरण पालटलं. आज 2 खासदार देत असताना सोलापूर जिल्ह्यात आता विधानसभेकडे लक्ष लागले आणि लोकसभेने लय मोठा योगायोग दिलाय. माळशिरसकरांना वेगळं सांगायची गरज नाही. माळशिरस तालुक्याचं कसं, माळशिरस तालुक्याचं कसं, आता हे तुमचं जर फिक्स असेल आणि योगायोग बघा, लोकसभेला काय झालं, सध्या भाजप आणि राम यांचं गणित का जुळना झालंय. अयोध्येत श्रीराम भाजपचा पराभव, रामटेकला राम भाजपचा पराभव, नाशिकला काळाराम भाजपचा पराभव, माळशिरसमध्ये राम भाजपचा. इतकं सोपं गणित आहे ना भावाओ. आणि त्यामुळं आता माळशिरसकरांनी ठरवलं बीडचं पार्सल परत पाठवायचंय, कारण ज्या भारतीय जनता पक्षाने एक उमेदवारी दिली. 2019ला तुम्ही सगळ्यांनी एक निकाल दिला, विजयदादांनी खांद्यावर उचलून घेतलं आणि लहान लेकराला खांद्यावर उचलून घेतल्यानंतर त्याला जग मोठं, जगाला ते लेकरू मोठं दिसतंय, पण ज्या दिवशी लेकरू खांदा विसरते तेव्हा खांद्यावर उतरायचं काम बी आपणच करायचं असतंय, हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि त्यामुळं आज महाराष्ट्राची जी परिस्थिती, म्हणजे इथल्या माळशिरसच्या आमदारांचं एक विधान मी ऐकलं. इथले आमदार म्हणत होते की 70 वर्षात नेमकं झालं काय, आणि 70 वर्षात नेमकं झालं काय असं जर कोणी विचारत असेल तर त्यांना आवर्जून नम्रपणे सांगावं लागेल, 70 वर्षात इथल्या माळरानावर पाणी आलं, पाण्यावर ऊसाच्या केळीच्या बागा उभ्या राहिल्या, 1 2 3 नाही 5-5 कारखाने उभे राहिले. आणि तरी जर तुम्हाला वाटत असेल झालं काय, तर हा एक चूक झाली, गेल्या वेळा तुम्हाला निवडून आणलं एवढीच एक चूक झाली आणि आता ती दुरुस्त केली पाहिजे. पण या भारतीय जनता पक्षाची गंमत बघा, म्हणजे कुठेतरी मी विधान ऐकलं होतं की सामान्य कुटुंबातला ऊसतोड कामगाराचा मुलगा असं माननीय आमदार स्वतःला म्हणवत होते, ऐकलंय ना? जर अशा पद्धतीच्या सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाची जानकर साहेब 25 कोटी रुपयाचं घर होत असेल, प्रत्येकाच्या प्रगतीविषयी आपलं काहीच म्हणणं नाही, पण हे घर होत असताना जेव्हा माळशिरस तालुक्याला जी कधी सवय नव्हती ती टक्केवारीची जर सवय लागत असेल तर मग आता हा टक्का घसरवून पार्सल परत पाठवायची वेळ आली. ही काळ्या दगडावरची रेग आहे. कारण ही निवडणूक महाराष्ट्राची केवळ आमदार निवडून द्यायची नाही, केवळ विधानसभेची निवडणूक नाही, ही महाराष्ट्र धर्म जागवण्याची निवडणूक आहे. आज महाराष्ट्रातली जर परिस्थिती पाहिली, आज जर महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली तर महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य युवकाची काय परिस्थिती आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे, माता भगिनीची काय परिस्थिती आहे, हे बारकाईने पाहणं गरजेचं आहे. म्हणजे 2-2.5 वर्षांपूर्वी ज्या पद्धतीनं पक्ष फोडण्यात आले, चिन्ह पळवण्यात आली, नेते पळवण्यात आले, अहो तवर फक्त ऐकलं होतं पायातली चप्पल विकत घेता येते, अंगावरचा शर्ट विकत घेता येतो, आमदार आणि मंत्री सुद्धा विकत घेता येतात, हे फक्त भारतीय जनता पक्षाने दाखवलं. आणि मग आम्हाला कळलं 50 खोके आलं कानावर आपल्या. आणि ही राजकारणाची नासाडी जर कोणी केली असेल, ही राजकारणाला नासवण्याचं काम कोणी केलं असेल, तर आतापर्यंत ऐकलं होतं आंब्याच्या आडीमध्ये एक आंबा नासका निघाला तर आपण आढी फेकून देत नाही, नासका आंबा आधी बाजूला काढतो. आणि त्या पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण नासवणारा एक पक्ष आहे, आता हा पक्ष आधी बाजूला काढला पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट.
कारण महागाईचा उच्चांक तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आत्ताच दिवाळी झाली. ही दिवाळी होत असताना मोटरसायकल घ्यायला जर तुम्ही गेला असाल, पाडव्याच्या दिवशी कोणी म्हटलं असेल नवीन मोटरसायकल घेतो, तर मोटरसायकलवर GST 28%. म्हणजे लाखाची मोटरसायकल घ्यायची तर 28,000 रुपये हे GST पोटी आपल्याला भरावे लागतात. 50,000ची मोटरसायकल घ्यायची तर 16,000 भरावे लागतात. आणि ते श्रीमंताला हेलिकॉप्टर घ्यायचं झालं तर फक्त 5% GST पडतो. आमच्या माता भगिनींना सगळे दाजी बसले तिथं. दाजी जेव्हा लाडक्या बहिणीला म्हणले असतील करंजा कर, तर बहिणीनी सांगितलं असेल खोबरं गेलं 140 280 आणि तळायचं कशात, तेलाचा डबा वाढलाय 300नी, 500नी वाढलाय. दाजींना किराण्याचा भाव माहिती आहे, आमची बहीण लय नशिबाने. आणि हा जो सगळा महागाईचा भस्मासूर वाढत गेला, हा भस्मासूर वाढत असताना युवकांची काय परिस्थिती. परवा भारतीय जनता पक्षाने त्यांचा जाहीरनामा जो जाहीर केला, माणूस काय निवडला बघा जाहीरनामा जाहीर करायला, माननीय केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शाह. आणि जेव्हा त्यांनी जाहीरनामा जाहीर केला तसंच सर्वसामान्य माणसाला कळलं की अरे ह्योच बाबा होता ना, 2014ला सांगितलं होतं अकाउंटमध्ये 15 लाख येतील, आणि निवडणूक झाल्यावर म्हटला वो तो चुनावी जुमला था. ज्यांनी चुनावी जुमला सांगितलं त्याच अमित शहांकडून यांनी जाहीरनामा जाहीर केला आणि त्यात सांगितलं 25 लाख रोजगार तयार होणार. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जेव्हा येतील तेव्हा त्यांना जरूर विचारा, जेव्हा महाराष्ट्राच्या युवकांच्या नशिबातून Vedanta, Foxconn, Tata Airbus, bulk drug park 5.5 lakh कोटी रुपयाची गुंतवणूक महाराष्ट्रातून काढून गेली, 5 ते 6 लाख तरुणांच्या नशिबातला रोजगार काढून घेतला, त्याच्या मोबदल्यात नेमकं दिलं काय? म्हणजे इथं बाजूला अरणला संत सावता महाराजांची संजीवन समाधी आहे. संत सावता महाराजांच्या समाधीच्या ठिकाणी संत सावता महाराजांनी सांगितलं कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. यातला जो कांदा फक्त हा जर विषय घेतला तर हा कांदा उत्पादक शेतकरी, आमच्या भागात कांदा जास्त आहे, कांदा उत्पादक शेतकरी लोकसभेच्या वेळी आपण बघत होतो कांद्याला जेव्हा भाव चढला तेव्हा याच भारतीय जनता पक्षाने निर्यात बंदी केली, पाकिस्तानच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं भलं केलं आणि जवळपास 35-40 रुपयाला गेलेला कांदा आम्हाला 8 आणि 10 रुपयांनी मातीमोल भावानी विकावा लागला. कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली. जेव्हा कापसाला भाव चढले तेव्हा ऑस्ट्रेलियावरून कापसाच्या गाठी आयात केल्या. जेव्हा टमाट्याला भाव चढले तेव्हा नेपाळहून 17,500 टन टोमॅटो आयात केला, पुन्हा शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली. आणि आज सोयाबीनची परिस्थिती बघितली तर 2014 मध्ये हेच भारतीय जनता पक्षावाले गळ्यात टाळ घालून सांगत होते सोयाबीनला 7,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. किती आठवतोय का? हेच सांगत होते 7,000 भाव. 2014 पासून 2024 पर्यंत पेट्रोल दुपटीने वाढलं, डिझेल दुपटीने वाढलं, खताच्या किमती तिपटीने वाढल्या. सोयाबीनचा आजचा खर्च येतोय 6,000 रुपये एकरी आणि भाव किती मिळतोय?
3800 रुपये. किती? आणि 3800 रुपये भाव जर मिळत असेल आणि 6000 रुपये खर्च असेल तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं हा प्रश्न येतो. आणि हा भारतीय जनता पक्ष जेव्हा सांगतो शेतकऱ्यांना कर्जमाफी करणार, तेव्हा भारतीय जनता पक्षांना हा प्रश्न विचारा, तुम्ही चिन्ह पळवली, पक्ष फोडले, नेते विकत घेतले, सरकार आणलं, पण तुमच्या सरकारच्या काळात दिवसाला 8 शेतकरी आत्महत्या करतात, दिवसाला 8, दर महिन्याला 200 शेतकऱ्यांच्या दारात सरण रचलं जातंय, 200 शेतकऱ्यांच्या दारात तिरडी मांडली जाते, 8 शेतकरी दिवसाला आत्महत्या करतायत. आणि म्हणून या महायुतीच्या भ्रष्ट सरकारला पायउतार करण्याची वेळ आलेली. इथे तुम्हाला घराचा किस्सा सांगितला, इथं जेव्हा विकास निधीची गप्पा मारल्या जातात, आजकाल महायुतीचेच कार्यकर्ते मागं बघून आधी कॅल्क्युलेटर काढतात, 10% का 15%, आणि त्याच्यावरून हे इमले उभे राहत असताना सर्वसामान्य महाराष्ट्राचं, सर्वसामान्य मराठी माणसाचं हित हे पायदळी तुडवलं जातं. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये जेव्हा पक्ष फोडला, तळहाताच्या फोडाप्रमाणे जे नेत्यांना जपलं होतं, वाढवलं होतं, ते नेते सोडून गेले आणि त्यांच्या जीवावर भारतीय जनता पक्षाचे नेते हे वाट बघत होते की आता आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब गुडघे टेकतील, आता महाराष्ट्र गुडघे टेकेल, आता महाराष्ट्र शरण जाईल. पण ही परिस्थिती होती, गिधाडासारखे नेते बघत होते, पण तो 84 वर्षाचा योद्धा उठला आणि तो म्हटला, मी झुकणार नाही, वाकणार नाही, मी लढणार, लढणार आणि लढून जिंकणार. त्याचं नाव आदरणीय शरदचंद्रजी पवार. आणि म्हणून तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत हे केवळ उत्तमराव जानकरांना मत नाही, हे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत आहे, हे माननीय उद्धवसाहेब ठाकरेंना मत आहे, हे माननीय राहुलजी गांधींना मत आहे. आणि ही तुतारी स्वाभिमानाची आहे, ही तुतारी महाराष्ट्र धर्माची आहे, ही तुतारी अभिमानाची आहे. उत्तमरावांच्या विषयी वेगळं सांगायची आवश्यकता नाही. सातत्याने गेली 20-25 वर्ष तुमच्यामध्ये असलेला माणूस आहे. म्हणजे जे उत्तम असतं त्याला आपण काय म्हणतो, एक नंबर आहे. जे काम उत्तम असतं त्याला एक नंबर म्हणतो. त्यामुळं माणसाचं नाव एक नंबर, माणसाचं काम एक नंबर आणि माणसाचा EVM वर नंबर बी. आणि त्यामुळे एक नंबर समोरचं उत्तमराव जानकरांच्या नावासमोरचं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात येणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि त्यावेळी माळशिरस तालुक्याचा आमदार हा महाविकास आघाडीचा उत्तमराव जानकरच असणार याची आपण प्रत्येकाने खातरजमा घ्या. कारण समोर परिस्थिती वेगळी आली, वेगवेगळे बॅनर लावले जातात, मुंबई पुण्यात बॅनर लागलेत, बटेंगे तो कटेंगे. माननीय पंतप्रधान येऊन सांगतात एक है तो सेफ है. आता मला चिठ्ठी आली 4 दिवसापूर्वी वेळापूर या ठिकाणी भर सभेत चेतावणीखोर कोणीतरी वक्तव्य केले.
दुसरं काय होत नाही. पोलरायझेशन केल्याशिवाय काय फरक पडणार नाही. पराभव हा समोर दिसायला लागलाय आणि बटेंगे तो कटेंगे सांगणाऱ्यांना हे सांगण्याची वेळ आलेली आहे की तुम्ही बटेंगे तो कटेंगे म्हणतात, ते गंगा यमुनेच्या भुसभुशीत मातीत उगवत असेल हे विषाचं बीज. हा सह्याद्रीचा काळा पत्थर आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या लोकांना बरोबर घेऊन, 12 बलुतेदार, 16 अलुतेदारांना घेऊन स्वराज्याची निर्मिती केली आहे. इथं बटेंगे तो कटेंगे नाही, इथं जुडेंगे और जीतेंगे हेच चालणार. आणि म्हणूनच तुतारी वाजवणारा माणसासमोरचं बटन दाबून उत्तमराव जानकरांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.